नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझा आवडता प्राणी चित्ता यावर अतिशय सोपा असा निबंध बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. माझा आवडता प्राणी चित्ता आहे. तो जंगली प्राणी आहे. चित्ता हा जलद वेगाने धावतो. भारतीय चित्त्याला आशियाई चित्ता म्हणून देखील ओळखले जाते. याचे आयुष्य जवळपास चौदा ते पंधरा वर्षाचे असते. चित्ता हा सकाळी लवकर किंवा सायंकाळी शिकार करतो. चित्ता हा मांसाहारी प्राणी आहे. सध्याच्या काळात चित्ता हा प्राणी जास्त संख्येने अस्तित्वात नाही. चित्त्याचे शरीर हे लांबसडक असते. चित्ता हा प्राणी दिसायला खूप आकर्षक असतो. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपण निबंधलेखन, पत्रलेखन, भाषणे व व्याकरणाचे व्हिडिओ डेली अपलोड करत असतो. त्याच्यासाठी आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा निबंध कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन निबंधासह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त रहा, मस्त खा आणि भरपूर अभ्यास करा. Bye bye.